आपल्या सगळ्यांना जय ख्रिस्त. माणसाला एकटे राहणे चांगले नाही. मग परमेश्वर देव म्हणाला, मनुष्याला एकटे राहणे चांगले नाही, मी त्याला त्याच्यासाठी योग्य असा मदतनीस करीन. उत्पत्ती अध्याय दोन आणि वचन अठरा. यामध्ये आपण पाहतो की योग्य असा मदतनीस परमेश्वराने उत्पन्न केला ईवच्या स्वरूपामध्ये. योग्य याचा अर्थ काय होतो? योग्य किंवा एखाद्यासाठी योग्य याची आपण समानार्थी शब्द पाहूया. योग्य म्हणजे समर्पक. योग्य या शब्दाचा अर्थ सत्कार्य पण होतो आणि इंग्लिशमध्ये जर आपण पाहिलं तर याचा अर्थ युजफुल, प्रॉपर, सुटेबल किंवा फिटिंग असा पण होतो. त्यांचं जे नातं होतं ते इटर्नल होतं, सिन या जगामध्ये येण्याआधी. पण सिन आल्यानंतर डेथमुळे ते नातं संपलं त्यांच्या मृत्यूनंतर. पण प्रारंभी जो विवाह, ज्याला आपण विवाह म्हणतो, पण परमेश्वरासाठी तो एक करार होता की त्यांनी आपल्या स्वरूपाचा एक व्यक्ती बनवावा आणि त्यासाठी एक मदतनीस बनवावा. आणि त्यांनी त्याप्रमाणे केलं आणि त्यांना त्याने आशीर्वाद दिला. ते लग्न नवसावर किंवा समारंभावर किंवा उत्सवावर आधारित नव्हतं. ते लग्न प्रेमावर आधारित होतं. आजकाल आपण कितीतरी पैसे लग्न कार्यामध्ये खर्च करतो. आभूषणे, वस्त्रे, आपण कितीतरी लोकांना आमंत्रित करतो, कितीतरी पैसा आपण खर्च करतो एका विवाहासाठी. उत्तम प्रकारचं अन्न आपण लोकांना देतो, त्यासाठी भरपूर पैसा खर्च केला जातो. पण सूर्याच्या खाली जे काही पृथ्वीवर होतं ते सगळं व्यर्थ आहे. प्रारंभी परमेश्वराने जेव्हा ईवला आदामाजवळ आणलं तेव्हा त्यांनी एंजल्सला इन्व्हिटेशन नाही दिलं किंवा त्यांनी उत्तम प्रकारचं भोजन त्यांच्यासाठी निर्माण नाही केलं. जे फळं ते गार्डन ऑफ इडनमध्ये खात होते, जे त्यांचं डेली खाद्य होतं, तेच त्यांनी खाल्लं. त्या व्यतिरिक्त असं विशेष काही त्यांच्यासाठी तिथे देण्यात नाही आलं. त्यांच्यासाठी कपडे पण तयार करण्यात नाही आले, कारण ज्यावेळेस आदामाला ईव जवळ सोबत परमेश्वराने ठेवलं त्यावेळेस त्यांच्यासाठी कपडे पण नव्हते, कारण सिन या जगामध्ये नव्हतं. आणि त्यांना प्रोक्रिएशनसाठी आशीर्वाद दिला. परमेश्वराने त्यांना म्हटलं की तुमची वाढ हो. प्रियजनो, विवाहाचा जो कॉन्सेप्ट आहे तो आता खूप बदललेला आहे. आजकालचे जे विवाह आहेत त्यामध्ये प्रेम नाही आहे. आजकालचे विवाह समारंभावर, उत्सवावर आधारित आहे. प्रत्येक बापाला वाटतं की आपल्या मुलीसाठी खूप श्रीमंत मुलगा शोधावा, पण तो हे विचार करत नाही की एक श्रीमंत नवरा तिच्यासाठी सुटेबल आहे का, किती त्याच्यासाठी सुटेबल आहे. जर मनुष्य खूप श्रीमंत असेल तर त्याच्या हाताखाली नोकरं चाकरं असतील, त्याला सर्व गोष्टी तयार मिळतील, तर त्या स्त्रीकडनं त्याला काय लाभ. आपल्या मुलीसाठी श्रीमंत मुलगा बघू नका, आपल्या मुलीसाठी सुटेबल नवरा असा बघा आणि असा नवरा पहा की ती त्याला मदत करू शकेल, ना की तो तिला उत्तम पदार्थांनी तृप्त करेल आणि तो तिला भरभराटीने सगळं देईल. आपला कॉन्सेप्ट बदला.
आणि ज्या प्रकारे परमेश्वराने फॉर्मेशन केलं मॅरेजचं आणि त्याच्या मागे त्याचा जो उद्देश होता तो आपण समजून घ्यायला पाहिजे. बरेच वेळा आपण पाहतो की क्रॉस कल्चर मॅरेजेस होतात. काय पाहिलं जातं की मुलगा खूप श्रीमंत आहे, मुलाचं वय पाहिलं जात नाही, मुलाचं कॉम्प्लेक्शन जर मुलीशी मॅच होतं की नाही ते पण पाहिलं जात नाही, मुलाची अंगकाठी मॅच होते की नाही ते पण पाहिले जात नाही, मुलाचं कल्चर, त्याचं खाणं पिणं मॅच होतं की नाही ते पण पाहिलं जात नाही, त्याची भाषा मॅच होते की नाही ते पण पाहिलं जात नाही आणि विवाह करण्यात येतो फक्त हे पाहून की मुलगा सक्सेसफुल आहे, त्याच्याजवळ पैसा आहे, त्याच्याजवळ मोठं घर आहे, कार आहे, या गोष्टी पाहून विवाह होतो. पण विवाह झाल्यानंतर त्यामध्ये इतके कॉम्प्लिकेशन्स येतात. आता आपण म्हणू की जेवण महत्त्वाचं नाही आहे, कपडे महत्त्वाचे नाही आहे. दोन व्यक्ती जर एकमेकांशी प्रेमाने राहत आहे तेच खूप आहे. दोन व्यक्ती एकमेकांशी प्रेमाने राहू शकतात, पण तडजोड करून त्यांना राहावं लागेल, ॲडजस्ट करून त्यांना राहावं लागेल. परमेश्वराची इच्छा नाही की तुम्ही कॉम्प्रोमाइज करून, ॲडजस्ट करून, तडजोड करून राहावं. परमेश्वराने तुम्हाला खूप साधा सोपा उपाय सांगितलेला आहे. माझ्या एका रिलेटिव्सचं साऊथ इंडियन मुलीशी लग्न झालं आणि त्याला खूप त्रास झाला. त्याला नेहमी सांबार, इडली, डोसा सकाळी जेवणामध्ये मिळत होता आणि त्याला पोळी खायची स सवय होती आणि त्याला जास्त टमाटर खायला आवडत नव्हतं. त्याला खूप त्रास झाला आणि त्यांनी मला म्हटलं की त्यांची मेंटॅलिटी वेगळी आहे, आपली मेंटॅलिटी वेगळी आहे. ते लोक मनी माइंडेड असतात, मेंटॅलिटी वेगळी आहे. असं नाही की ते लोक खराब असतात, मेंटॅलिटी वेगळी आहे आणि खूप त्रास त्याला झाला. परमेश्वराची इच्छा नाही की तुम्हाला त्रास व्हावा, म्हणून या सगळ्या बारीकशा ज्या गोष्टी बायबलमध्ये दिलेल्या आहे त्याचा सखोल अभ्यास करा.
बरेच वेळा असं म्हटलं जातं की तुम्ही ख्रिस्ती आहात, ती व्यक्ती पण ख्रिस्ती आहे, तर तुमचा मेळ होऊ शकतो. पण असे नाही आहे. विवाहामध्ये सुटेबिलिटी खूप महत्त्वाची असते. जरी तुम्ही ख्रिस्ती आहात, ती व्यक्ती पण ख्रिस्ती आहे, पण तुमचं कल्चर, तुमचं खाणं, तुमचं राहणं, तुमचं वागणं जर यामध्ये खूप भेद असेल, जरी तुम्ही आयुष्याचे बरेच वर्ष सोबत घालवाल तरी पण त्याला the best marriage म्हटले जाणार नाही. म्हणून या गोष्टीचा निश्चित विचार करा. एक रिसेंटली इन्सिडेंट झाला दोन तीन दिवसाआधी. माझी एक मैत्रीण आहे जिथे मी शिलाई क्लासला जाते. तिचा नवरा पोलीस आहे, चांगल्या पदावर आहे आणि त्याला एक फोन कॉल येतो त्याच्या बहिणीकडनं की तिच्या मुलीला, जी बारावीमध्ये आहे, दिवस राहिले आहे आणि तो पोलीस त्याच्या बायकोला घेऊन तिच्या घरी जातो आणि त्या मुलीला तो इतकं बदाडतो की तिचा तिथेच गर्भपात होतो. त्यानंतर काही दिवसानंतर त्या पोलीसच्या शोल्डरचे ज्या नसा आहेत आणि शोल्डरचा एक बोन आहे तो तुटलेला आढळतो डॉक्टरांना आणि त्या नसा आपण इंजोर्ड झालेल्या आतून डॉक्टरांना आढळतात आणि डॉक्टरांनी आता त्याला ऑपरेशन सांगितलेलं आहे आणि त्या ऑपरेशनचा खर्च पाच लाख आहे. त्याला सरकारी नोकरी असल्यामुळे त्याला फक्त वीस टक्के पैसे भरावे लागतील, बाकीचे गव्हर्मेंट भरेल. तरीसुद्धा बॉडीला एवढा मोठा डॅमेज त्याच्या झाला. माझ्या मनामध्ये असा प्रश्न आला की हा जर पोलीस आहे तर याने कितीतरी कैद्यांना मारलं असेल तेव्हा त्याचा हात तुटला नाही, पण त्या मुलीला त्याने मारलं तेव्हा त्याचा हात तुटला. कुठलीही व्यक्ती जर गर्भवती असेल तर तिचा गर्भपात करू नका.
तिला मारू नका. तुम्हाला तिची स्टोरी माहीत नसेल, तुम्हाला तिची कंडिशन माहीत नसेल. ज्या मुलामुळे ती गर्भवती झाली त्या मुलाशी संवाद करायला पाहिजे होता. आणि ती बारावीमध्ये असल्यामुळे अठरा वर्षापर्यंत असेलच, तर त्यांनी तिच्या विवाहासाठी प्रयत्न करायला हवे होते. आणि तिला या प्रकारे मारून तिची मानसिक अवस्था आणि त्या बाळाचा जीव पण त्यांनी घेतला. तर परमेश्वराला या सगळ्या गोष्टी आवडत नाही. आडम आणि ईव यांचं लग्न कायदेशीर झालेलं नव्हतं. यांनी एकमेकांना कुठलेही दागिने घातले नव्हते, म्हणजे मंगळसूत्र किंवा अंगठी, कुठलेही वस्त्र त्यांनी एक्सचेंज केले नव्हते, कोणालाही लग्नामध्ये बोलवलं नव्हतं, डिक्लेरेशन नव्हतं लग्नाचं. तरीसुद्धा त्यांचं या वर्ल्डमध्ये फर्स्ट मॅरेज असं सगळ्यांना डिक्लेअर करण्यात आलं, जरी त्यांनी स्वतः डिक्लेअर नाही केलं तरी. जेव्हा परमेश्वर तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी करेल तर तुम्हाला ते लोकांना डिक्लेअर करण्याची गरज नाही आहे, आपोआप त्यांना माहिती पडेल. परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देवो. आमेन.